नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जे पंधराशे रुपये दिलं जातं ते पंधराशे रुपये राज्याच्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये फक्त डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार असं राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं किंवा घोषित केलं आणि ती प्रक्रिया सुरूसुद्धा केली. परंतु माझ्या लाभार्थ्यांनी टप्प्याटप्प्यामध्ये सर्वांनी डीबीटी ॲक्टिव्ह केली. तहसील कार्यालयामध्ये हयातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले, O T P verification, K Y C, documents पडताळणी, ज्या ज्या गोष्टी सरकारला पाहिजे त्या त्या सर्व गोष्टी लाभार्थ्यांच्या माध्यमातून करण्यात आले. परंतु मित्रांनो, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तरीसुद्धा हे थकीत पैसे जमा होत नाहीत. आज मी मोबाईलमध्ये शासन निर्णय पाहत होतो, कोणकोणते शासन निर्णय जाहीर झालेले आहेत, आपल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेसंदर्भात काही राज्य सरकारच्या माध्यमातून काही घोषणा झाले का, काही शासन निर्णय निघालाय का? कारण तीस तारखेला राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सामाजिक व न्याय विशेष विभागाला तीन हजार सातशे कोटी मंजूर करण्यात आले आणि तीन हजार सातशे म सातशे कोटी रुपये मंजूर करण्यात आल्यानंतर म्हणा मी एक विचार करत होतो की बाबा राज्य सरकारच्या माध्यमातून काही शासन निर्णय वगैरे निघालाय का, काही अपडेट वगैरे निघालाय का? तर ते अपडेट पाहत असताना, ते शासन निर्णय पाहत असताना एक लाडकी बहीण योजनेचा मला शासन निर्णय दिसला आणि त्या शासन निर्णयामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे सांगितला. तो मुद्दा मी वाचला आणि वाचल्यानंतर खूप वाईट वाटलं मला. म्हणजे सरकार आपल्याबरोबर अशा पद्धतीने वागू शकतो का, कितपत बरोबर आणि कितपत चुकीचं आहे याचा विचार करत असताना मी दोन मिनिटं शांत बसलो आणि विचार करत बसलो की बाबा ज्या लोकांना खऱ्या अर्थाने या पैशांची गरज आहे, खऱ्या अर्थाने सर्वात मोठी उपयुक्त आणि गरजेची असलेली योजना म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना. आणि या योजनेसंदर्भात एखाद्या शासन निर्णयामध्ये, एखाद्या योजनेच्या शासन निर्णयामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना टार्गेट करताय का काय, किंवा त्यांना दुर्लक्षित करताय का काय, किंवा त्यांना एक वेगळ्या प्रकारची वागणूक देण्याचा प्रयत्न या ठिकाणी मला जाणवला, हे माझं वैयक्तिक मत आहे. तर तो शासन निर्णय आज जाहीर झाला एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी. मी स्क्रीनवरती तो शासन निर्णय सुद्धा दाखवतोय आणि त्या शासन निर्णयामध्ये एक अतिशय महत्त्वाची बाब त्यांनी सांगितली. ती बाब तुम्हाला मी या ठिकाणी वाचून दाखवतोय आणि वाचून दाखवल्यानंतर त्यावरती आपण बोलूया. या ठिकाणी चौथा मुद्दा त्यांचा बघा, विभागाने अनुसूचित जातीच्या व नवबुद्ध प्रवर्गातील महिला लाभार्थी संख्या उपलब्ध करून देण्यात यावी, तसेच अनुसूचित जाती व नवबुद्ध प्रवर्गातील घटक कार्यक्रमाअंतर्गत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीचा विनियोग अनुसूचित जातीच्या व नवबुद्ध प्रवर्गातील लाभार्थ्यांकरिता होईल याबाबत विभागाने दक्षता घ्यावी. आणि पुढचा मुद्दा बघा, सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना, बघा संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्त वेतन योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही याबाबत महिला व बालविकास विभागाने दक्षता घ्यावी. आता एक विचार करण्याची गोष्ट आहे की बाबांनो, सरकारला मला हे सांगायचं आहे की आम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे मागतच नाही, आम्हाला देऊ पण नका.
पण आमच्या हक्काचे जे मंजूर झालेले आहेत, आम्ही पात्र ठरलेलो आहोत, त्या पात्र ठरलेल्या योजनेच्या संदर्भात आमचे जे थकीत अनुदान आहे तेच आम्ही मागतोय. आम्हाला दुसऱ्या कोणत्याही योजनेचे पैसे नको आहेत. आम्ही किती निकषामध्ये बसव बसून या योजनेचा लाभ घेतो हे आम्हाला माहीत आहे आणि बाकीच्या योजना कशा पद्धतीने रन होतात, किती नियमबाह्य आहेत की कोणत्या निकषावरती चालतात याचा अभ्यास माझ्या निराधार बांधवांना आहे, मला सुद्धा आहे. पण या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे असं सांगताय की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ देऊ नये. ठीक आहे, नका देऊ, आम्ही घेत पण नाही, आम्ही नकोच, पण आमचे मग पैशांचं काय? तुम्ही लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय चांगल्या पद्धतीने शासन निर्णय काढतात, वेळेत पैसे सुद्धा देतात, कोणत्याही लाभार्थ्याचे पैसे बाकी नाहीत, थकीत नाहीत. आजपर्यंत कुठल्याही तहसील कार्यालयामध्ये, कुठल्याही पंचायत समितीमध्ये, कुठल्याही शासन कार्यालयामध्ये लाडकी बहीण योजनेचा एखादा लाभार्थी आलाय का आणि तो त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांना हात जोडतोय का, बाबा माझे सर थकीत पैसे द्या, मला खूप पैशांची गरज आहे, प्लीज आमच्यावर अशा अन्याय करू नका, जे काही तुमची प्रोसेसिंग असेल ते डॉक्युमेंट्स वगैरे मी घेऊन यायला तयार आहे, असं कोण बोलतंय का? अजिबात नाही. पण माझा निराधार बांधव मात्र बोलतोय, सांगतोय, मागतोय, तरी सुद्धा त्यांच्याकडे दुर्लक्ष करताय. आणि तुम्ही शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगताय की शास लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल आणि संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांना देऊ नका, देऊच नका, आम्ही मागत पण नाही. पण एक विनंती असणार आहे की आमच्यासाठी शासन निर्णय कधी? जर तुम्ही तीन हजार सातशे कोटी मंजूर करताय, सेम महिला व बालविकास योजनेच्या लाभार्थ्यांना किंवा महिला व बालविकास विभागाला सुद्धा त्याच दिवशी तुम्ही पैसे मंजूर करताय, सामाजिक न्याय व विशेष विभागाला सुद्धा पैसे मंजूर करताय, पण मग त्या त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही लगेच लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय सुद्धा काढताय. मग सेम तारखेला निधी मंजूर करून सुद्धा सामाजिक व न्याय विशेष विभागाचा शासन निर्णय का काढत नाही? हा माझ्या निराधार बांधवांच्या वरती होणारा अन्याय आहे का? माझ्या निराधार बांधवांना तुम्ही दुर्लक्षित करताय का? ही व्हिडिओ जे जे लाभार्थी बघतात ना त्यांनी काय वाटतंय, सरकारची भूमिका काय आहे, तुमच्या बाबतीत सरकार कशा पद्धतीने वागतोय, योग्य की अयोग्य, दुर् दुर्लक्षित करतोय की चांगल्या प्रकारे समायोजन करतोय किंवा खूप चांगल्या पद्धतीने योजनांचा लाभ देतोय, सहकार्य करतोय, जे काय वाटतंय ना ते तुम्ही सांगायचंय, तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही मत व्यक्त केलं पाहिजे. कारण एक लक्षात ठेवा, आपल्या मागे पुढे कोणीच नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे आपण स्वतः बोललं पाहिजे, आपण एज्युकेटेड झालो पाहिजे, आपल्या योजनेची आपल्याला माहिती मिळाली पाहिजे, आपण शिक्षण घेतलं पाहिजे, तरच आपल्याला आपल्या योजनेचा प्रॉपर जो हप्ता आहे तो वेळेत आणि नियमित मिळेल, नाही तर अजिबात नाही. हा जो वर्षानुवर्ष ज्या पद्धतीने चालत आलाय त्याच पद्धतीने तुम्हाला तुम्हाला या ठिकाणी त्रास होणार आहे, तुम्ही भरडले जाणार आहात. पण या ठिकाणी शासनाला हात जोडून विनंती असेल की लाडकी बहीण योजना खूप चांगली योजना आहे, अनेक ग्रामीण भागातील महिलांना याचा फायदा होतोय, खूप चांगल्या पद्धतीने काम करताय, पण एका बाजूला माझा निराधार बांधव जो दुर्लक्षित झालेला सारखा वाटतोय त्याच्याकडे मात्र दुर्लक्ष करू नका आणि त्याला न्याय द्या आणि त्या संदर्भात सुद्धा लवकरच शासन निर्णय काढा आणि लवकरच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे द्या, त्यांना सुद्धा आनंदाची बातमी द्या, कारण ते सुद्धा या भारताचे, या महाराष्ट्राचे नागरिक आहेत. यांच्या संदर्भात सुद्धा थकीत अनुदानासंदर्भात लवकरच निर्णय घ्या. सरकार लवकरच या संदर्भात शासन निर्णय काढील अशी अपेक्षा करून या ठिकाणी थांबतोय. अशा पद्धतीने मित्रांनो एक अतिशय आणि छोटीशी एक व्हिडिओ किंवा एक माहिती देण्याच्या उद्देशाने मी या ठिकाणी आलोय. माझ्या मनाला एक खंत वाटलं, वाईट वाटलं म्हणून तो व्यक्त होण्याच्या दृष्टीने या ठिकाणी मी आलोय. तुम्हाला काय वाटतंय हा शासन निर्णय किंवा सरकारच्या बाबतीत काय वाटतंय, सरकारने काय करायला पाहिजे याविषयी तुमचं मत काय आहे नक्की कमेंट्स करा. सांगितलेली माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटत असेल तर नक्की लाईक करा. माहितीबद्दल किंवा व्हिडिओबद्दल काही आक्षेप असेल ते सुद्धा तुम्ही बोला, काहीही प्रॉब्लेम नाही आहे, बिंदास बोलू शकता. आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्यक्त होण्याची पूर्णपणे संधी आहे, मुभा आहे, कारण आपण सर्वजण एकत्र येऊन या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना एज्युकेट करायचं आहे, जनजागृत करायचं आहे आणि एक वेगळी क्रांती घडवून आणण्याच्या उद्देशाने आपण काम करतोय. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.